नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि खूप दिवसांनी आज मी रेसिपी शेअर करते आहे. त्यासाठी सर्वांना माफी मागते, कारण मध्ये थोडी तब्येत वगैरे आमची ठीक नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओज करू शकली नाही. तर आज मी छान असा तुमच्यासाठी व्हिडिओ केलेला आहे आणि माझ्याकडे भरपूर अशा स्ट्रॉबेरी आली होत्या आणि आता हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सगळीकडे स्ट्रॉबेरीज आहे, तर खूप साऱ्या स्ट्रॉबेरीज आणलेल्या होत्या. मग म्हटलं काय करायचं, खाऊन झाल्या आता काय करायचं, तर मग आम्ही केला आहे जाम. तर घरच्या घरी स्ट्रॉबेरीचा जाम आणि एवढा सुंदर लागतो ना, तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे पहा भरपूर अशा स्ट्रॉबेरीज होत्या माझ्याकडे, छान लाल लाल. आता या सीझनमध्ये तर खूप छान अशा स्ट्रॉबेरी मिळतात आणि या स्ट्रॉबेरी जास्त दिवस टिकत पण नाही, जास्तीत जास्त 2 दिवस टिकतात, कारण लगेच त्या खराब व्हायला सुरुवात होतात. तर इथे मी स्ट्रॉबेरीची जी पानं आहे ती काढून टाकलेली आहे, छान धुवून टाकलेली आहे आणि अशा प्रकारे त्याचे स्लाइस कट करायचे आपल्याला. तर मी सर्व स्ट्रॉबेरी इथे कापून घेते. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे, अर्धा किलो 1 किलो जशी तुमच्याकडे स्ट्रॉबेरी असेल तसं तुम्ही करू शकता. आणि एवढं सुंदर लागतं ना हे जाम, आणि लगेच म्हणजे विकतचं जाम जसं स्प्रेड व्हायला वेळ लागतं ना, पण हे जाम एवढं छान बनलं आहे की लगेच स्प्रेड होतं ब्रेडवरती किंवा पोळीवर पण तुम्ही खाऊ शकता. एकदम खूप टेस्टी, विकतच्यापेक्षा पण छान असं एकदम फ्रेश स्ट्रॉबेरी जाम इथे रेडी होतं. तर इथे पहा सर्व स्लाइस कट करून घेतलेला आहे मी स्ट्रॉबेरीच्या. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला पहिले स्ट्रॉबेरी टाकून द्यायची आहे. गॅस बंद ठेवायचा आहे, अजून गॅस ऑन नाही करायचा आहे, नाहीतर त्या लगेच जळून जातील खालून. आणि स्ट्रॉबेरी टाकली तर इथे मी अर्धा किलो स्ट्रॉबेरी टाकलेली होती, त्याला मी एक अशी वाटी साखर घेते आहे, कारण स्ट्रॉबेरी ही गोड नसतेच, आंबटच असतात. तर त्यामध्ये साखर तर टाकायलाच होते, म्हणजे टाकावंच लागते. तर इथे मी एक छोट्या वाटीनी साखर टाकलेली आहे अर्धा किलो स्ट्रॉबेरीला. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं एक छान पहिले मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. म्हणजे साखर आणि स्ट्रॉबेरी मिक्स झाल्यावर थोडंसं पाणी सुटतं आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि कंटिन्यू हे मध्ये मध्ये फिरवत जायचं आहे. जर तुम्ही मध्ये मध्ये फिरवलं तर खाली लागणार नाही, कारण साखर आहे आणि पाण्याचा यूज करत नाही आहे आपण इथे. तर कंटिन्यू इथे मिक्स करत जायचं आहे आपल्याला आणि याप्रमाणे ही प्रोसेस करायची आहे.
इथे तुम्ही बघू शकता स्ट्रॉबेरी ते जे साखरेचं पाणी झालेलं आहे. आणि आता यामध्ये एक अर्ध लिंबू टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून थोडं म्हणजे टिकणार पण लिंबामुळे. तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड असेल तर ते पण टाकू शकता. आणि इथे अर्ध लिंबू पिळून टाकायचं आहे आणि याला मिक्स करत जायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पाणी सुटलेलं आहे स्ट्रॉबेरी आणि साखरेचं, आता याला ना आतापर्यंत आपण फक्त मिक्स केला, आता त्याला प्रेस करायचं आहे जेणेकरून ते स्ट्रॉबेरी जी आहे तर त्या मिक्स होतील, एकदम आपल्याला जामसारखं भेटेल. याच्यासाठी ते असं मध्ये मध्ये त्या स्ट्रॉबेरी अशा दाबायच्या जेणेकरून त्याचा पूर्ण गर बाहेर येईल आणि पूर्ण एकजीव होईल यासाठी. तर आता कंटिन्यू मिक्स करत करत थोडं ना असं दाबत जायचं आहे, जेणेकरून इथे पहा किती छान असा गर म्हणजे स्ट्रॉबेरी जाम हळूहळू तयार होतो आहे. तर इथे बघा मी कंटिन्यू याला हलवत गेली आणि स्प्रे अशी त्या स्ट्रॉबेरीज आहे त्याला प्रेस करत गेली, जेणेकरून हा जो जाम आहे तो इथे तुम्ही बघू शकता एकदम एकजीव झालेला आहे, एकदम मिक्स झालेला आहे, छान जाम तयार झालेला आहे आता याचा. आणि इथे आपल्याला थोडं घट्ट येऊ द्यायचं आहे हे, आणि घट्ट आलं की आपला जाम इथे रेडी आहे. आणि हे एकदम कोमट झालं ना, कोमट झालं कीच आपल्याला भरणीत भरायचं आहे. एकदम थंडगार नाही होऊ द्यायचा आहे, नाहीतर तो जाम घट्ट असतो आणि तो अजून थंड झाला की घट्ट येतो आणि ते भांड्याला लागू शकतो. तर इथे पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे, एकदम शाईन करतोय तो जो जाम आहे तो खूप छान असा शाईन करतोय. आता इथे मी भरणीमध्ये तर भरला आहे, पण भरणी मी जेव्हा हा जाम थंड होईल भरणीमध्ये त्यानंतर त्याचं झाकण लावणार आहे, तसा लावणार नाही आहे. आणि इथे पहा घरच्या घरी असा मस्तपैकी जाम रेडी आहे. खूप सुंदर असा रंग आला आहे याला आणि शाईन पण आलेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मुलांना द्या. विकतच्या जामपेक्षा कधीही आता फ्रूट्स आलेले आहेत, त्या फ्रूट्सचा ताजा ताजा जाम खाल्लेला कधीही छान. तर चला तर मग भेटूया अशा छान छानशा रेसिपीसोबत. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.